नमस्कार, आज आपण पावसाळ्यात करण्यासाठी झटपट तयार होणारी कुरकुरीत आणि वेगळ्या चवीची अशी रव्याची भजी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. रव्याची भजी करण्यासाठी मी इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. भजीसाठी शक्यतोवर बारीक रवाच घ्यावा. जाड रवा असेल तर मिक्सरमधून वाटून घेऊ शकता. भजीला बाइंडिंग आणण्यासाठी दोन चमचे चण्याचं पीठ टाकणार आहोत. चण्याच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ किंवा मैदा देखील वापरू शकता. त्यानंतर त्यात बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला एक कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, भजीला लाल कलर आणायचा असेल तर अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर आणि हळद तुम्ही स्किप देखील करू शकता. त्याचबरोबर त्यात चवीनुसार मीठ टाकून सर्व साहित्य एकत्रित करून घेणार आहोत. सर्व साहित्य एकत्रित केल्यानंतर त्यात अर्धी वाटी दही टाकणार आहोत. दह्यामुळे भजीला एक प्रकारचा सॉफ्टपणा येतो. फक्त दही जास्त आंबट नसावं. दही जर जास्त आंबट असेलच तर दह्याचं प्रमाण थोडंसं कमी घ्यावं. त्याचबरोबर त्यात हिरव्या मिरचीचं किंवा लाल मिरची पावडरचं प्रमाण थोडंसं वाढवून घ्यावं, म्हणजे भजीला दह्याचा आंबटपणा लागणार नाही. त्याचबरोबर त्यात थोडं थोडं पाणी टाकून भजीला ज्याप्रमाणे पीठ भिजवून घेतो त्याप्रमाणे पीठ भिजवून घेणार आहोत. त्यानंतर त्यावर झाकण ठेवून साधारण पंधरा ते वीस मिनिटे झाकून ठेवायचं, त्यामुळे रवा चांगला फुलून येईल. बघू शकता, पंधरा ते वीस मिनिटांनंतर पीठ व्यवस्थित भिजल्यानंतर तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही भजी तळून घेऊ शकता. भजी तळण्यासाठी तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि आता त्यात भजी टाकून घेणार आहोत. भजी टाकल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. फुल फ्लेमवर जर भजी तळली तर आतून कच्ची राहण्याची शक्यता असते आणि एकदम मंद आचेवर भजी तळली गेली तर भजी लवकर मऊ पडते, म्हणून भजी तळताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. चॅनलवर पहिल्याच वेळेस रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भजी तळली गेल्यानंतर भजीचं पूर्ण तेल निथळवून एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. ह्याच प्रकारे मी सर्व भज्या तळून घेतलेल्या आहेत. ही भजी तुम्ही टोमॅटो सॉससोबत, हिरव्या चटणीसोबत, दह्याच्या चटणीसोबत किंवा अशी नुसती देखील खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटू. धन्यवाद.